आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी गौरी. महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यातील 16,000हून अधिक ग्रामपंचायतींची मुदत संपुष्टात आली असून या ग्रामपंचायतींवर शासकीय कर्मचाऱ्यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली जाते. मात्र इतर राज्यांच्या धर्तीवर सरपंच आणि विद्यमान लोकप्रतिनिधी यांच्यावर प्रशासक पदाची जबाबदारी देण्यात यावी, यांसह विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी राज्यातील सर्व ग्रामपंचायती शुक्रवारी दिनांक 20 फेब्रुवारी रोजी बंद ठेवण्यात येणार असल्याची घोषणा अखिल भारतीय सरपंच परिषदेनं केली आहे. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी सविस्तर माहिती दिली आहे. ते म्हणाले की सध्या मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीच्या तुलनेत शासकीय कोट्यातील मनुष्यबळ अपुरे आहे. परिणामी एका प्रशासकाकडे किमान 5 ते कमाल 20 पेक्षा अधिक गावांचा कारभार सोपवावा लागत आहे. इतका मोठा कार्यभार सांभाळताना गावांना योग्य न्याय मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे ग्राम पातळीवर लोकप्रतिनिधींची सक्रिय भूमिका अत्यावश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. सरपंच परिषदेच्या प्रमुख मागण्या: सरपंच आणि उपसरपंचांचे थकीत आणि वाढीव मानधन तात्काळ अदा करावे. दरमहा मानधन नियमित मिळण्यासाठी पंचायत समितीपासून मंत्रालयापर्यंत स्वतंत्र मनुष्यबळ यंत्रणा उभारावी. विधान परिषद निवडणुकीत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत आणि पंचायत समिती सदस्यांना मतदानाचा अधिकार द्यावा. ग्रामपंचायतीतील कॉम्प्युटर ऑपरेटर कर्मचाऱ्यांचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढावा. ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्र्यांसह व्यापक बैठक घ्यावी. सरपंचांच्या तक्रारीवरून विकास कामे अडविणाऱ्यांवर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करावा. प्रत्येक शासकीय समितीत सरपंच प्रतिनिधींचा समावेश करावा. तसेच सरपंच आणि उपसरपंचांना विमा संरक्षण आणि निवृत्ती वेतन योजना लागू करावी. या सर्व मागण्यांकडे शासनानं तातडीने लक्ष न दिल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही अखिल भारतीय सरपंच परिषदेनं दिला आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.